Nashik Lok Sabha मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे पाणीप्रश्नी आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. निळवंडे धरणाच्या पाणी वाटपात दुजाभाव करून सिन्नर तालुक्यात येणारे पाणी वळवण्याचा घाट पाटबंधारे विभागाकडून घातला जात असल्याची बाब समोर आल्याने खासदार वाजे आक्रमक झालेत. सिन्नर तालुक्यातील 5 ते 6 दुष्काळग्रस्त असलेल्या गावांना होणाऱ्या पाण्याला पश्चिम दिशेला वळवण्यात येत असल्याची बाब समोर आल्याने खासदार वाजे यांनी त्या ठिकाणी जात आढावा घेतलाय. तसेच संबंधित अधिकाऱ्यांना नाशिक येथे पाचारण करून चांगलेच फैलावर घेतले. तसेच जर सिन्नर तालुक्याला आपले हक्काचे पाणी नाही मिळाले तर मला काहीतरी वेगळे करावे लागेल असा गर्भित इशारा यावेळी वाजे यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. दरम्यान खासदार वाजे यावेळी प्रचंड संतप्त झाल्याचं बघायला मिळालं होतं. सिन्नर तालुक्यातील बहुतांश भागात सप्टेंबर महिना उजाडला तरी पावसाची प्रतीक्षा आहे. आजही बऱ्याच गावात टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. अशातच खासदार राजाभाऊ वाजे यांनी ते आमदार असताना शासन स्तरावर लढा देऊन निळवंडे धरणाचे पाणी सिन्नर तालुक्यातील दुष्काळग्रस्त असलेल्या मालढोण, सायडे, कांढळवाडी, दुसांगवाडी, वारेगाव, पाथरे गावांना यामुळे किमान पिण्याचे पाणी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यानंतर मागील काही वर्ष निळवंडेचे वाढीव पाणी या भागात येऊन शेतकरी सुखावत होता. मात्र मागील काही दिवसात पाटबंधारे विभागाकडून या भागाकडे येणाऱ्या पाण्याला थेट पश्चिमेकडे वळवण्याचा घाट घालण्यात आला. यामुळे दुष्काळग्रस्त गावांना पाणी पोहोचूच शकणार नाहीये. याबाबत खासदार वाजे आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. याबाबत खासदार वाजे यांनी कालव्याच्या ठिकाणी अचानक भेट देत अधिकाऱ्यांना जाब विचारला. तसेच याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना नाशिक येथे पाचारण करीत फैलावर घेतले. तसेच मला आता काय करायचे ते मी करतो असा इशारा देखील खासदार वाजे यांनी दिलाय. नगर जिल्ह्यातील साखर कारखान्याच्या क्षेत्रात निळवंडेच्या पाण्याला वळवले जाते, त्या ठिकाणी सिंचनाला पाणी दिले जाते. मात्र सिन्नर तालुक्यातील ज्या गावात आजही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतोय त्या गावांना साधे पिण्यासाठी पाणी दिले जात नाही. ही अमानवीय कृती आहे असे म्हणत खासदार राजाभाऊ वाजे यांनी पाटबंधारे विभागाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. खासदार राजाभाऊ वाजे सिन्नर मतदारसंघाचे आमदार असताना त्यांनी निळवंडे धरणातून सिन्नर तालुक्यातील दुष्काळी गावांना पाणी मिळवून देण्यासाठी प्रशासनिक स्तरावर मोठा लढा दिला होता. त्याचे यश म्हणून या गावांना पाणी मिळू लागलं होतं. दरम्यानच्या काळात खासदार वाजे यांनी हा मुद्दा लावून धरल्यानेच निळवंडेचे पाणी पुन्हा चर्चेत आले होते. Saprem Marathi bureau, Sinnar.